व्यासपीठावर येऊन बसावे. श्रीमती सत्यभामाताई पाटील. आपल्या कार्यक्रमाचे पुढचे प्रमुख ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते माननीय शिव माधवराव पाटील शेळगावकर साहेब, मी विनंती करते की व्यक्त करावे. मान्यवरांना 14 G 717 Innova ज्यांची आहे, कृपया करून त्यांनी लवकरात लवकर.
वर जागा नाही नंतर लावतो.
पहिल्या प्रदेशचे राजे श्री छत्रपती आणि जिजाऊ यांना मानवंदना करतो आणि आज ज्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्व जमलो त्याचे आदरणीय पुरुषोत्तम खेडेकर साहेब यांना 75 वर्ष पूर्ण झाले. आभारी लोकांनी तुम्हा आम्हा सर्वांना 100 सुद्धा साजरा करायची पाळी यावं ईश्वरी चरणी प्रार्थना करतो. जोरदार टाळ्यांच्या काळात त्यांचं खूप खूप धन्यवाद. खेडेकर साहेबांचा माझा संबंध 1996 मध्ये आला. पहिल्यांदा त्यांनी आम्हाला व्यासपीठावर बोलवलं आणि आता जे बोलले मराठ्यांच्या डोक्यात जळमट फुले त्यांना बोलला होता. फुलेंनी सांगितलं होतं की माणसाचा सर्वात मोठा शत्रू कोणता असेल तर अज्ञान हे मोठा शत्रू आहे. ते अज्ञान मराठ्यांच्या डोक्यामध्ये जे विष पेरण्याचं घडलेलं होतं ते त्यांनी दूर करण्याचं पहिलं पुण्य काम महाराष्ट्रामध्ये नव्हे भारतामध्ये केलं, त्याबद्दल त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. त्या क्षणापासून खेडेकर साहेब मला भाव घेतला. हा माणूस जातीवादी नाही, या माणसाला कुठं Rajkaran करायचं नाही, या माणसाला उभं राहायचं नाहीये आणि हा माणूस केवळ केवळ सामाजिक कामासाठी पुढे आले. त्यांचा जन्म झाला होता आणि आईवडिलांनी नाव सुद्धा पुरुषोत्तम ठेवलं आणि त्या नावाला सार्थक केलं पुरुषोत्तम खेडेकरांनी साहेबांनी. म्हणून आपण त्यांच्या पायी आहोत. मित्र, नांदेडला 92 कार्यक्रम, 90ला त्यांची स्थापना झाली, दुसरा कार्यक्रम केला होता आणि काही बऱ्याच पुढाऱ्यांना साहेबांनी मराठ्यांचे पुढाऱ्यांना बोलवलं, पण मी नाव कोणाचं घेणार नाहीये. पण त्यांचा समज असं झालं की त्यांचा Maratha राजकारणामध्ये यायला लागला, निवडणुका लढवणार आणि मग असं म्हणायला लागले की जर राजकारणात तुम्हाला करायची इच्छा असेल तर नोकऱ्या सोडून या, पण नोकरी करत असताना एवढ्या धाडसानं पाऊल महाराष्ट्राला कोणी शिकवलं ते एका 72 मराठ्यांनी.
माणूस आम्हाला कळते सगळं, पण आम्ही करू शकत नाही. पडद्याआडून बोलणारे पुष्कळचे आम्ही अधिकारी पाहिले, पण अधिकाऱ्याच्या पदावर असताना बिनधास्तपणे सरकारच्या विरोधात धाडस हे खेडेकर साहेबांनी केलं. म्हणून मी विनंती केली की म्हणजे या देशामध्ये काही लोक आहेत, कारण सेवा संघाला ज्यावेळेला राजकारण करायचं होतं, आताही राजकारणामध्ये seva Sangh उतरलेलं नाही, ब्रिगेड उतरलेली आहे, तर तरुण राजकारणाची भूमिका त्याच्यात कुठल्या खेळायचा मजा येत नाही. आणि मी त्यावेळेला की या देशामध्ये इतकं अज्ञान झालेलं आहे, काही लोक महात्मा गांधी गांधी आणि लीला गांधी एकाच कुटुंबाच्या समजणाऱ्यापैकी पुष्कळ समाज पुढारी सुद्धा आहे. आणि म्हणजे तो एक खेळ वाटण्यासारखं महासंघ हा राजकारण करतो, महासंघ राजकारण करत नाही, समाजकारण करतोय, हे आपल्याला आव्हान सांगावं वाटेल. मित्र, संयोजन समितीचे मी आभार मानतोय की मला इथं संधी बोलण्याची. तसा मी एका शेतकऱ्याचा मुलगा आहे, पण शेतकऱ्याचा मुलगा म्हणजे लहान शेतकऱ्याचा नाही, 100 एकर शेतकऱ्याचा माली पाटील पोलीस पाटलाचा मुलगा आहे. पण लहानपणी मला 1 2 3 4 3 माझ्या मनामध्ये फार मोठं धक्कादायक घटना घडल्या. त्या घटना अशा घडल्या की माझ्या वडील माझे उंच होते आणि शरीरांना भारदस्त होते, पण अंगामध्ये शर्ट टाकायचे नाही, खांद्यावर शर्ट टाकून ते शेताला जायचे. मला लहानपणी 5-6 वर्षाचा असताना मला प्रश्न पडला की अंगात का घालत नाही शर्ट? मग एका दिवशी विचारलं, धाडस केलं वडिलांना जवळ जा म्हणून, अंगात का घालत नाही शर्ट? वडील दुकान मला जवळ घेतले आणि लाडा म्हणायला लागले, आणि जास्त घातलं तर लवकर फाटते रे म्हणले. मग फाटते असं वाटतं घरी खुर्चीला अडकून ठेवून द्या, खांद्यावर घेऊन का फिरता? तर परत एकदा हसल्या, गाल पकडून गुरगुच्च्या घेऊन बोलायला लागले, म्हणजे बाळा जर खुर्चीला अडकून ठेवलं तर लोकांना वाटते पाटलाला शर्ट नाही. माझ्या बांधवांना जी मराठ्यांची अवस्था होती त्याला डोक्यातून जे काढलं, आम्ही हटविण्याचा आमच्या वडिलांनी पूर्वजांनी अपार प्रयत्न केला, अपार प्रयत्न केले. आज व्यासपीठावरची मंडळी ग्रामीण झालं, पण गरिबी हटत नाही पुणेकर झाले. आणि गरिबी हटत नाही लक्षात आल्यानंतर गरिबी लपवायला सुरू केली. दुसरी घटना अशी घडली माझ्या जीवनामध्ये सांगत असताना, माझी गडीचा होता, गडी आमची 30 जमीन गडी, आणि त्या दोन मोठे दरवाजे, मोठा दरवाजा असा होता की हत्ती जाईल तेवढा नाही बजेट आम्हाला लहान मुलांना देखील होतं, आणि दुसरा दरवाजा बाजूला होता.
आम्हाला वाटतं लहानपणी मी एवढा दरवाजा असताना पुन्हा लहान दरवाजा अजून का बांधला? मला वाटतं मी संबंध असा करून घेतलं, म्हणजे हे दरवाजा मोठ्या लोकांसाठी आहे, लहान आहे असं पोरासाठी आहे. पण एक दिवशी त्याचं रहस्य उलगडलं. येऊन पाहुणे बसले, घरी साखरपती नव्हती. माझ्या आईने बोलवलं, माधवराव साखरपती घेऊन ये. हातावर पैसे ठेवले, मी पळत निघालो. थोडं आलो बोलवलं, इकडे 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 आलो काहीतरी. वाटत जा, वाटत ये म्हणे. मला त्या दिवशी डोक्यावर साक्षात्कार झाला. म्हणलं पाहुण्याच्या कुठून घेऊन आलं तर पाहुणे म्हणतील की एका घरी साखरपती नाही, गरीब आहे. आणि त्या दिवशी मला लक्षात आलं की देशमुखाच्या पाटलाच्या घराला दोन दोन दरवाजे असतात. दरवाजा लोकांना दाखवण्याचा मोठा आणि हा बारका दरवाजा झाकण्याचा दरवाजा असतो. दरवाजा माझ्या मित्रांनो, आणि समाज आमचा निदान नाही बोलत, पश्चिम Mahrashtra बद्दल बोलत नाही, मराठवाड्याबद्दल बोलत नाही, तरी नावाने एक असा तरी चार प्रकारचा आहे: पश्चिम महाराष्ट्र, कोकण, विदर्भ आणि खानदेश, मराठवाडा. तशी चार भागामध्ये ह्या भौगोलिक दृष्ट्या, आर्थिक, सामाजिक दृष्ट्या वेगवेगळी विभक्त आहे. पश्चिम महाराष्ट्र आहे, विदर्भ आहे, कोकण तक्रारबाज आहे आणि मराठवाडा ऐटबाज आहे. आमच्या घरी संध्याकाळी रॉकेल लावायला रॉकेल जरी नसलं शेंट मारल्याशिवाय निजामाच्या राज्यामध्ये निजामाने हेच शिकवलं, राजा जशी यथा राजा तसा प्रजा. राजाजवळ गेले, जागीरदार गेले, आपल्या गावात तेच शिकवलं. मग तमाशा लावले, दारू पिले, याच्याशिवाय दुसरं काही नाही. जमिनी सुपीक जमिनी पिकायचं, शिक्षणाच्या नावानं बोंबाबोंब. 1950 साली नांदेडला परीक्षा केंद्र झालं, हैदराबादला परीक्षा आम्हाला त्याचे शिक्षण होते. पश्चिम महाराष्ट्र पुढे गेला तर शिक्षण आणि त्यांना दूरदृष्टी वृत्तीवरून पुढे गेला. काही बोलो, शिक्षण हे महत्वाचं आणि राज्य तुम्हाला शिक्षण भेटेल. महात्मा फुले, पाटील यांचे की त्यांनी आपल्याला शिक्षणाचा मोठी घडले. आणि आज आम्ही शिक्षण आम्हाला फार उशिरा, पण मराठवाड्याची माती, मराठवाड्याचे मानसिक पराक्रमी आहे ते निश्चित तुम्हाला दाखवून दिलेले आहे. आणि मला जास्त वेळ न घेता राज्याला एकोपा कसा निर्माण होईल हे साहेबांनी निर्माण केलं, त्यामुळे सर्व समाज एकामध्ये बांधला गेला. आज राजकारणामध्ये अनेक प्रकारचे नियम आलेले आहेत.
शेतकऱ्याची अवस्था मी मांडली. शेतकऱ्याच्या अवस्थेमध्ये आजही काही सुधारणा होत नाही. आम्ही 12 वर्ष मी शेतकरी चळवळीत काम केलं, पायाला भिंगरी बांधून महाराष्ट्रभर फिरलं, 2 वेळा तुरुंगवास भोगला. आणि शरद जोशीचं आम्हाला एक कळलं की काँग्रेसमुळे आमचं सरकार, काँग्रेसच्या धोरणामुळं आमचं सरकार मागे आहे. मरण आणि धारण कोणाच्या हस्ती नाही, आमच्या वडिलांच्या डोक्यात समज होता. मरण कोणाच्या हस्ती आहे की नाही माहित नाही, पण धारण हे सरकारच्या हस्तामुळे आहे हे आम्हाला कळलं. शेतकऱ्याचं मरण, सरकारचं धोरण हे कळलं, म्हणून आम्ही काँग्रेसचा विरोध केला. भाजपमध्ये मी सुद्धा सरकार 7-8 वर्ष काम केलं. नितीन गडकरी साहेबांनी देखील मला बोलायचं होतं, ते बाकी लावलं नाही. तर ते मला वाटतं भाजप सरकार काय करेल, कारण सगळे सरकार एकत्र आहेत. आणि किसानों का उत्पन्न दुगना करेंगे म्हणजे दुगना तर नाही, पण भाव एवढे वाढले की 1900.